तर चला, आता आम्ही निघालो फिरायला. कुठे चाललो ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर समजेल. इकडे ना ब्रेक घेतले मस्त. कशासाठी सांग?
तारगोला खायला.
<laughs> मस्त आम्ही तारगोले घेतले, आम्हाला भेटले इकडे. तर दाखवतो तुम्हाला. ओ धुतात बघा इथे, बघा. हो, हे बघा, मस्त तारगोले, फ्रेश फ्रेश.
बघ काय, रानमेवा जांभूल.
वाव.
छोटीशी नाही, डिलक्स घेतली.
तर आम्ही आता घेतलेले डिलक्स रूम आणि इकडे बघू शकता, आमचा नंबर 104. आणि इकडे बघा, एंट्रीवर तुम्हाला हंशू आहे स्वागतासाठी. चला, या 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 या. आजचा आमचा होम टूर, आमचं छोटंसं घर.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. मंडळी, तर बघू शकताय, आपले 2 दिवस ब्लॉग नव्हते आले, जेव्हा आपली जत्रा वगैरे झाली आणि आपले ब्लॉग कंटिन्यू नाही आले, कारण की आता आम्ही जाणार होतो फिरायला. तर फायनली तो दिवस आलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहोत मस्त. कुठे चाललो आहोत, काय बघायला चाललो आहोत, ते तुम्हाला तिथे पोहोचल्यावरच म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल. आजचा फक्त तुम्हाला जो आजचा ब्लॉग असेल तो पूर्ण ब्लॉग असेल तो फक्त आणि फक्त प्रवासाचा, तिथे पोहोचेपर्यंतचा. तर त्याच्या पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आम्ही कुठे गेलो ते बघायला भेटेल. तर ब्लॉग आजचा कंटिन्यू बघा. इथे या अंशूची बॅग, आमची पाठीमागे बॅग आहे डिकीमध्ये आणि इकडे आहेत मस्त ओ आणि हंशू. ओ हॅलो. हा, इकडे हंशू, हंशू. तर चला मंडळी, आता मस्त आमचा प्रवासाला सुरुवात झालीच आहे. तर मस्त आपला समोर आहे गणपती बाप्पा. तर मस्त प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण बोलूया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाया पियाची ए खाया पियाची सोय. आज सोयच सोय आहे, पण ते तिकडे पोहोचल्यानंतरच. मंडळी, आमची फर्स्ट ट्रिप आहे आजची. मस्त आम्ही फॅमिली फॅमिली तिघेच चाललो, तर नक्की बघा. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मिस नका करू. आम्ही कुठे चाललो ते बघायला वाटेल. तर चला, आता आम्ही निघालो फिरायला. बघा मंडळी, आता आम्ही ना डीमार्ट पर्यंत पोहोचलो, म्हणजे सिग्नल लागला इथे. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते ते. चलो, let's go.
बघा मंडळी, आता आम्ही आहे ना थोडासा ब्रेक घेतला इकडे. अंशू, हे बघा, आता आम्ही इकडे ना ब्रेक घेतले मस्त. कशासाठी सांग?
तारगोला खायला.
<laughs> मस्त आम्ही तारगोले घेतले आम्हाला म्हटलं इकडे. तर दाखवतो तुम्हाला. ओ धुतात बघा इथे बघा. हे बघा मस्त तारगोले, फ्रेश फ्रेश. तर आता आम्ही जरा ब्रेक घेतले, गाडी साईडला घेतले इकडे मस्त हायवेलाच. आणि आता थोडासा खातो मस्त, कारण की ओ धुवून घेतो त्याला पाहिजे होते भूक लागला अंशूला. अरे मला पण लागलं.
तुम्हाला नाही लागली का?
तुला आता बोललास काय? कालवंडा बाजारला होते खायला. <laughs> मस्त आता आम्ही खाऊ तारगोळी, दाखवते तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर. चला तेव्हा धुता बघा कशी धुतात बघा हायवेला. बघा आम्ही आता हायवेला साईडला गाडी घेतली इथे. हो तारगोळी धुतात बघा मस्त. पडला काय मला दिसला व्हिडिओ मध्ये एक तारगोला पाडला, मोठा
काय? काय
एक पडला
मोठाच पडला.
काय
बाप्पाचा असंच असते बघा.
तो फ्री दिलता ना, तोच पडला.
मग पप्पाने फ्री मागितलेला पडला बघा. आता हात काढ.
बाबा गरम किती करते बाहेरला.
चला आता आम्ही
अरे माझ्या सगळा ओला ओला सगळं दिले.
हो ना,
डिश काढायची होती ना, डिश होती ना मागे. हो पप्पा प्लेट नाही काढलीस.
इधर अशी प्लेट करते
जा
ते.
मंडळी, मी आणलेली घरातून मस्त प्लेट. आणि हंश बघा मला कसं बसवले. हा इथे खायला बसले बकरा.
आम्ही दोघं खातो, तुम्ही रास.
मला बोलतो व्हिडिओ काढा, मी खातो बोलते. आणि हे पण बघा कसे धरल्यात. हा कसं वाटलं हो?
हे खायला मस्त.
मस्त ना, फ्रेश फ्रेश.
कवले आहेत, कवले कवले
हंशू मला काढून दे, दाखव अशी पिशवी साईडला कर ना, का दाखव दाखव. हे बघा मला द्या आता तो काढून मस्त. आता हंशू माझ्यासाठी काढेल.
कवले आहेत.
कवलात का? चला मंडळी, आता मस्त आम्ही ताडगोले, ताडगोले बोलतात, ताडगोले बोलतात, काय होता तो, ताडगोले, ताडगोले खाऊन घेतो मस्त.
ताडगोले.
आणि तुम्हाला आता पुढचा व्लॉग कंटिन्यू पुढे करूया, बघूया चला कुठे थांबू. Bye bye. ते बघा आता आहे ना मस्त मी पण खाऊन घेते. आणि तुम्हाला आता बघूया पुढचा प्रवास कुठे थांबलो तर भेटू, नाही तर मग जिथे आम्ही चाललो तिथे पोहोचल्यानंतरच भेटूया. आणि आता मस्त आमचं ताडगोले वगैरे खाऊन झाला आणि आता आम्ही प्रवासाला पुन्हा एकदा केलेली आहे सुरुवात. हे बघा ते बघू शकताय, आता मस्त पुन्हा एकदा चाललंय प्रवासाला सुरुवात. तर चला मंडळी, असंच आता स्टॉप स्टॉप घेत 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 जायचं आहे आपल्याला. तर अजून टाइम आहे, एक तास राहिले, अजून एक तास राहिले पोचायला.
एक तास राहिला.
तर बघूया आता काय भेटते. आता पहिला सुरुवात ताडगोले तर भेटले, आता मला वाटते आंबा वगैरे भेटते. <laughs> कट हो जाएगा ये का.
पाईप बघा केवढा मोठा तो.
गोवा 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 बघ गोवा.
हे बघा आम्ही चाललो गोवा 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 दिसलाच नाही ना.
पाईप बघा एवढा मोठा.
चला मंडळी, आता बघूया पुढे पुढे थांबलो तर नक्कीच भेटूया आपण. चला बघा मंडळी, आता आम्हाला जाता रस्त्याला काय भेटलं इकडे. मस्त छान छान अशा टोपल्या पण आहेत. आजचा व्लॉग कंटिन्यू बघा, काय काय होते समजेल. माझ्या हंशीची मस्ती केले का नाही, मार खाल्ले का नाही, किती चापटी खाल्लेत का नाही. अरे बघा कसं झोपले बघा एकटा तर बघा.
ही वाघ,
ए वाघ दिसले आम्हाला जाता जाता बघा इकडे.
जिराफ, हत्ती.
हत्ती.
इथे बघा काय काय दिसले आम्हाला.
तो फोटो काढते.
<laughs> चला भेटूया आता मंडळी पुढे, कारण की आपल्याला आजचा ब्लॉग कंटिन्यू जास्त नाही करायचा. ओके, बाय बाय अंशू. बघा केस खाणार बघा.
बाय.
मंडळी, आम्ही किती खाऊ आणले, याची सोय केली बघा याची बघा, हे बघा, असं याला खायला लागतं गाडीमध्ये. यांनी काय फोडला बघा, आता लेस फोडला. आता मी पण काहीतरी घेते अंशू. मला केक आणले तुम्ही, केक वगैरे आणले बघा, केक वगैरे आणलेत मस्त. आता काहीतरी खातो आम्ही, खाऊ. हे काय? हा, बनाना चिप्स. यस, ही बनाना चिप्स खाते आता. हे बघा, मस्त प्रवासात बघा, आम्ही दोघं अंशू आम्ही खातो. ओला ओजी देते तोंडात, ओला काढून देते मी खायला. चला म्हणणार या खायला. बघा मंडळी, आता आम्ही ना पुन्हा एकदा घेतलं इकडे स्टॉप. हे बघा, आम्ही गाडी थांबवली इथे आणि आता स्टॉप घेतला, कारण की आता अजून आम्हाला काहीतरी भेटलेलं आहे. काय रे सांग?
जांभूल.
<laughs> आता भेटलेलं मस्त जांभूल, पण नक्की जांभूलच एक कर्दा असली मग.
ना, जांभळात.
तर आता आम्हाला इथे ना एक बाई दिसली जाताना, तर तिने टोपल्यामध्ये जांभळासारखा दिसला. जांभूल आहे का आता करता येते माहिती नाही, करवंद येते माहिती नाही. तर आता ओगेरात बघायला पाठीमागे तिकडे, तर तुम्हाला आलं तर दाखवते मी. हो तर
पप्पा थांबले तिथं जांभळात.
बघूया चला, पप्पा आता आल्यानंतर दाखवतो. ओ आल्यावर दाखवू, भेटूया आपण, बघूया काय आणतात ते.
माझा केक कुठे गेला?
आणि खाला चला, तो भेटते आता ओ आल्यानंतर. आता ओ तर आले घेऊन, तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे पाठीमागे आले बघा, हे बघा आले. आले, जल्दी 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 जल्दी.
बघ काय, रानमेवा जांभूल.
वाव, रानमेवा पहिला भेटला बघा आम्हाला. द्या घे. हे बघा मंडळी, फायनली मला असं वाटलं करवंद भेटतील. आजची मज्जा बघा, आजची मज्जा झाली बघा. बघा एकटा खातो धुवून धुवून बघू दे हाताला कशी अशी दोन तीन टाक दाखवायला.
चला त्याच खाऊ.
चल तिकडेच वाजू गेल्यावर. चला मंडळी, हे बघा जांभळ्यात मस्त.
कप पाहिजे होता ना
वाव, छोटी वाली जांभळं सगळ्यांना आवडतात ती. घे. चला आपण तिथे रूमवर पोहोचल्यावर मस्त धुवून खाऊया स्वच्छ पाण्याने, मस्त धुवून. आता धुवायला पाणी वगैरे आहे पण गाडीमध्ये नको. तर मंडळी चला आता आपण डायरेक्ट पोहोचल्यानंतरच भेटूया.
बेल्टला बघा.
आता बस झाला, आता काय खायचं तर घ्यायचं काय ना, आता डायरेक्ट स्टॉप आपल्या रूमवर जाऊया.
नाही.
रूम पहिला शोधतो, रूम शोधल्यानंतर रूम वगैरे भेटल्यानंतर आपण भेटून बोलूया मस्त आरामात. चला बाय बाय. आता आपण पोहोचलो आहोत मस्त आणि आता जस्ट आमचा रूम वगैरे बुक करून झालेला आहे. पण आता तुम्हाला उद्याचा ब्लॉग आहे ना सर्व बघायला भेटेल आम्ही कुठे आलो, कोणत्या हॉटेलला आलो ते. तर आजचा एवढंच, आजचा दिवस एवढंच. तर चला आता आपण रूममध्ये गेल्यानंतर भेटूया. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ याची उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला भेटूया आता आपल्या रूममध्ये, तो दाखवते रूम. हां, मग रूम दाखवतो मस्त. तर चला मंडळी, आता आपण कोणत्या हॉटेलवरती आहोत ते तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार नाही. पण आता आम्ही जी रूम घेतलेली आहे म्हणजेच 104 इकडे बघू शकताय. सो आम्ही कोणती रूम घेतलेली आहे, AC वाली छोटीशी वाली रूम घेतली, तुम्हाला दाखवते कशी आहे. चला
छोटीशी नाही, डिलक्स घेतली.
तर आम्ही आता घेतलेले डिलक्स रूम आणि इकडे बघू शकता आमचा नंबर आहे 104. आणि इकडे बघा एंट्रीवर तुम्हाला हंशू आहे स्वागतासाठी. तर चला या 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 या.
या या या. चॅनल नाव होतं.
आजचा आमचा होम टूर, आमचं छोटूसं घर. हे बघा, हा आहे वॉशरूम. सो बघू शकताय तुम्ही इथे एंटरलाच मस्त इथे मी आहे मंडळी.
बघा मंडळी, आपण ना पोहोचलो मंडळी. तो पत्रा ब्लू कलरचा पत्रा आहे तुम्हाला दिसतोय.
आणि हा आहे मस्त वॉशरूम, तुम्ही बघू शकताय खूप मोठा आहे मस्त असा.
मम्मी पप्पा अंशू कुठे गेले? चला आज आपल्याला बघायला भेटेल.
हे बघा. तर चला मंडळी, हा बघा आमचा आहे डिलक्स रूम, बघू शकताय.
Deluxe room.
इकडे आहे मस्त हा हा एक बेड आहे,
बेड.
हा बेड आहे.
AC, TV.
हा बेड आहे. हा कोणासाठी आहे?
हा.
राजासाठी. आणि
हा हा चोर माझी बॅग गेली.
हा अंशूसाठी बघा, हा सेपरेट अंशूसाठी घेतले आम्ही. आणि इकडचा पण आता व्ह्यू तुम्हाला मी आज दाखवणार नाही, आजचा व्लॉगमध्ये दाखवणार नाही, पण तुम्ही बघू शकताय इकडनं असं पडदे वगैरे आहेत, मस्त छान आहे. आणि हा आहे मस्त आमच्यासाठी. इकडे आहे मस्त छोटं सामान वगैरे ठेवायला आपल्याला. वायफाय पण आहे, प्लस AC पण आहे, प्लस TV पण आहे आणि प्लस इकडे मी पण आहे.
तुम्ही कशाला आहे?
आणि तुम्हाला अजून एक दाखवते, ती म्हणजे सगळ्यांची फेवरेट. चला या इकडे बघा, इथे मस्त एक्स्ट्रा एक कबर्ड पण आहे आपल्याला सामान ठेवण्यासाठी. हे बघा, म्हणजे आपण याच्यात आता जिथे किती दिवस राहू शकतो, आपलं सामान पण स्टोअर राहू शकतो चांगला मस्त. पण आता आम्ही सध्या तरी बॅग आमच्या इकडे ठेवल्यात, बघू शकता बॅग आमच्या लगेज. आता तुम्हाला दाखवते एक मस्त मस्त छोटीशी बाल्कनी आहे, तुम्हाला दाखवते या. आम्ही आज फुल व्हिडिओ दाखवणार नाही तुम्हाला, पण आम्ही जेवढी रूममध्ये जे जे घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवू याच्यावर शेअर करून. आणि इकडे बघू शकताय मस्त छोटीशी बाल्कनी आहे आमच्या तिघांसाठी. आणि आता आम्ही हंशू आणि बसलो, एक खुर्ची नाही
मस्त हवा येतो.
हवेशीर.
तो ना इकडे बसायला लागेल, नाही तर मला इथे बसायला लागेल किंवा अंशूला बसायला लागेल. तर मस्त वाटले आम्हाला रूम. अंशू तुला कशी वाटली सांग, कसे आहे? अंशू तर रूम बघून एकदम मस्त खुश झाला. आणि इकडे बघा कसं मस्त नारळीचं झाड पण आहे. तर चला तुम्हाला छोटीशी आम्ही होम टूर तर दिली, होम टूर म्हणजे रूमची टूर दिली. आणि आता जो बाहेरचा तुम्हाला इकडचा एरिया आहे तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आम्ही कुठे आहोत ना, तुम्हाला मेन पॉईंट तो आहे, तर उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आजच्यासाठी आता बस एवढाच. तर इकडे बघा मंडळी, आता अंशूने बॅग ओपन केली. ही अंशूसाठी बॅग आहे छोटीशी, आणि ही याच्यामध्ये ओची आणि माझे कपडे आहेत. मस्त मोठीवाली बॅग आहे ही आमची आणि माझ्या अंशूची. आता अंशू गेले चेंज करायला परत. सो चला भेटूया आता पण नंतर. आणि तुम्हाला आपली थोडी छोटीशी मस्त होम टूर, होम टूर नाही रूम टूर पण दिली. तर इकडे अंशूने कपडे चेंज केले, अंशू झाला रेडी, जिथे आम्हाला जायचं आहे तिकडे. ह्याचा काय बोलतात, त्याचे कपडे बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल आता आम्ही कुठे जाणार आहोत. पण आजच्या ब्लॉगमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. हे बघा ओपन इकडे बघायला काय आलेलं रेड बुल. हे बघा मस्त रेड बुल. हां, तर अंशू खाली बस फ्रेश
तो आपला ब्लॉग बघतोय बघा.
हॅलो,
ए ए, आपला कावला बघतो, कावल्याचा ब्लॉग.
तू येशील? हे बघा काय लावले बघा, आमचं ब्लॉग लावले मस्त आता ओनी आणि ओ एन्जॉय करतात मस्त रेडबुल घेऊन. आणि आता हंशू आणि मी मस्त आजचा व्लॉग हा आम्ही इकडेच एंड करतोय, म्हणजेच आपल्या रूमवरतीच. तर तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा व्लॉग, म्हणजेच आजचा दिवसभराचा व्लॉग, प्रवासाचा व्लॉग आणि रूमची टूर, सो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढचे व्लॉग आता मस्त इंटरेस्टिंग येणार आहे, सो त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच वाट बघा. आता हा व्लॉग मस्त आम्ही इकडेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा.
लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा. तो पण बाय बाय.